मराठा आंतरप्रेन्युअर असोसिएशनच्या वतीनं हॉटेल नील या ठिकाणी नगर ब्रांचचं उद्घाटन आणि असोसिएशननं पुणे येथे आयोजित केलेल्या महाएक्सपोची माहिती देण्यासाठी दहा फेब्रुवारीला उद्योजकांची बैठक आयोजित केली होती सुरुवातीला महापौर ज्योतिताई गाडे यांच्या हस्ते शिवरायांचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली यावेळी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली असोसिएशनच्या वतीनं महाराष्ट्रात प्रथमच पुणे येथे सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला असोसिएशनच्या वतीनं महाराष्ट्रात प्रथमच पुणे येथे सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्चला अॅग्रिकल्चर मैदानामध्ये एक्स्पो दोन हजार सव्वीस आयोजन केलं असून यामध्ये मराठा उद्योजक आपले स्टॉल लावणार आहेत तीन दिवस मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत तर अनेक यशस्वी मराठा उद्योजक आपली गौरवगाथा इथं मांडणार आहेत यातून मोठ्या प्रमाणात एकमेकाला व्यवसाय करता येईल त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं नगरकरांनी यावं ज्यांना स्टॉल घेणं शक्य आहे त्यांनी संपर्क करावा आणि आपल्या व्यवसायाची व्याप्ती वाढवावी अहिल्यानगर पुणे जिल्ह्यात गेली दहा वर्षांपासून मराठा समाजातील उद्योजकांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी तसेच एकमेकांच्या सहकार्यानं एकमेकाचा विकास याच भावनेनं मराठा आंतरप्रेन्युअर असोसिएशन कार्यरत असून नगर जिल्ह्यातही याच भावनेनं पुढील काळात काम सुरू करता येईल असं प्रतिपादन मराठा आंतरप्रेन्युअर असोसिएशन पुणे मुख्य शाखेचे अध्यक्ष उद्योजक विक्रमराव गायकवाड यांनी केलं सत्तावीस फेब्रुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च रोजी पुणे येथे मराठा अँटरप्रिन्युअर असोसिएशनद्वारे एमई इंटरनॅशनल एक्स्पो आयोजित करण्यात आलेला आहे या एक्सपोमध्ये मराठा समाजाचे जवळजवळ तब्बल पाचशे स्टॉल असणार आहेत आणि विविध सेक्टर म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग रिअल इस्टेट हॉस्पिटॅलिटी आणि बरेच इतर सेक्टर ऑटोमोबाईल हे सर्वांचे स्टॉल असणार आहे त्याचबरोबर विविध एंटरटेनमेंट कार्यक्रम असणार आहेत त्यानंतर बिझनेसच्या बाबतीत चर्चासत्र आणि सेमिनार आहे तर, तर आपण सर्वांनी या एक्स्पोमध्ये सहभागी व्हावे या एक्सपोमध्ये आपण एक्स्पोला व्हिजिट करावे पुण्यामध्ये गेली दहा वर्षापासून कार्यरत असलेली एम ए ही जी मराठा समाजाची संघटना आहे त्याची आज अहिल्यानगर इथे चॅप्टरचं उद्घाटन आज झालेलं आहे त्यासाठी चॅप्टरचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड सर संग्राम देशमुख आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आली आणि खरं म्हणजे एक वेगळं पण या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे आणि निश्चित त्या माध्यमातून आपण प्रत्येक उद्योजकांना संधी देण्याचा प्रयत्न या माध्यमातून देणार आहोत जे नवीन उद्योजक आहेत त्यांना प्रेरणा कशी होईल या पुणे टीमकडनं आपण जरूर मदत घेऊन ते प्रेरणादायी असं आपण विश्वनिर्माण करू चर्चासत्र विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हलता ठेवूया आणि या एक इतिहास घडूया की मराठा समाजातील आपला मराठा समाजातील जो उद्योजक आहे तो देशाच्या पातळीवर स्वतःचं नाव असं रोशन करेल आणि मला खात्री आहे की एम एसारखे अतिशय जागृत अशी संस्था त्यातील अतिशय जागृत असे लोक या ठिकाणी काम करतात आणि आम्हाला सगळ्यांना संधी मिळते खरं मी मनापासून धन्यवाद करतो पुण्या टीमचे त्यांनी आता दोन महिने परिश्रम घेतले आणि आज पहिला आमचा मेळावा यशस्वी झाला त्यापुढे आम्ही असेच कार्यरत राहू मराठासाठी जे उद्योजकांचे जे मेळावून घेतला त्याच्यामध्ये पुण्या शहरामधून जे आपल्याकडं संबंधित उद्योजक आले आणि त्यांचं मी पहिलं स्वागत करेल आणि त्यांनी जे आपल्या नगरच्या उद्योजकांसाठी जे काही वेगवेगळ्या व्यवसायाच्या वे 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 संदर्भातली माहिती दिली आणि एकत्रित व्यवसाय करणार त्याच्यामध्ये कशी वाढ होईल हा त्यांनी जो अनुभव सांगितला आहे तो खरंच वेगळा आहे आणि त्या अनुभवातून नगर शहरामध्ये जास्तीत जास्त उद्योजकांना कसा फायदा होईल तो आम्ही सगळे उद्योजक प्रयत्न करणार आहोत आणि पुण्याच्या टीमचे मी परत एकदा स्वागत करतो आणि त्यांनी येऊन पुढं अहमदनगरच्या उद्योजकांसाठी सहकार्य करावं आम्ही त्यांचं बोट धरून त्यांच्याबरोबर ते पुण्याला जे या म्हणतात तर ते पुण्याला आम्ही कधी पण आता एक्झिबिशन पण पाहायला जाऊ आणि त्याच्यानंतर सुद्धा व्यवसायाच्या दृष्टीने काही कमी जास्त असं तर ते त्यांचं मार्गदर्शन अवश्य घेणार आहोत ए e. इंटरनॅशनल बिझनेस एक्सपो हा सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी एक मार्चला ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंडला आहे साधारण तिथे दीड एक लाख लोकांचा फुटबॉल होईल आणि आपल्या बिझनेसचं ब्रँडिंग आणि शोकेसिंग करायला तुम्हाला तुम्हाला तुम्हाला, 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 तुम्हाला चांगली संधी आहे आता एक्स्पोचे बेनिफिट काय असतात हे उद्योजकांना सांगायची गरज नाही आपल्या उद्योजकांना आपल्या बिझनेस शोकेसिंग करायला कुठेही जागा मिळाली तर त्याचं बिझनेस शोकेसिंग केलं पाहिजे आमचे एक मेंबर आहे जे फक्त एक्स्पोमध्ये बिझनेस करतात आणि त्यांचा मसाजर मशीनचा बिझनेस आहे फक्त एक्सपोमध्ये ते दहा ते बारा कोटीचा बिझनेस करतात त्यांचं कुठेही आउटलेट नाही तर अशा एक्स्पोमधनं तर वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या नवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील नवीन नवीन उद्योगाच्या तुम्हाला कल्पना सुचतील आणि एक नवीन चालना मिळेल हे पण एक्सपोला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन नवी उद्योगांची माहिती होईल आणि वेगवेगळे उद्योग कशा पद्धतीने करतात हे मिळेल जे ऑलरेडी सेटल्ड आहेत त्यांना नवीन नवीन नवी व्हेंडर मिळतील नवीन नवीन नवी लोक व्हेंडर म्हणून तुम्हाला काम करायला मिळतील जे लोकांना स्केलिंग करायचं आहे त्यांना वेगवेगळ्या बिझनेसची चालना मिळेल की हे बिझनेस या स्टेपवरून नेक्स्ट स्टेपला कसे घेऊन जायचं आमचे इथे नॉलेज शेअरिंग सेशन्स आहेत बिझनेस मेंटोरिंग आहे मीट आहे एंटरटेनमेंट झोन आहे प्रत्येकासाठी प्रत्येक कायदे आहे फूड झोन आहे सगळ्यांसाठी फॅमिलीसह तुम्ही येऊन तिथे एन्जॉय करू शकता आणि एक बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये वेगवेगळ्या वे थॉट प्रोसेसमध्ये तुम्ही जाऊ शकता असं तर व्हिजिटर्स लोकांसाठी आहे त्याचबरोबर शॉप शॉप जे स्टॉल होल्डर्स आहेत त्यांसाठी ट्रेडमिट आहे सगळ्या पाचशे साडेपाचशे जे स्टॉल्स आहेत त्यांच्या इंटर ट्रेडमिट होणार आहे काही इंडस्ट्रीमधले लिडर्स येणार आहेत या सगळ्या लोकांशी त्यांचे ट्रेडमिट होणार आहे त्याचबरोबर त्यांचं नवीन नवीन जॉईंट व्हेंचर कसे होतील किंवा नवीन नवीन आपल्याला फंड रेनिंग कसं करता येईल अशा पद्धतीचे पण त्या व्हेंचर कॅपिटल्सकडनं सेशन असेल काही लोक का दुबई अमेरिका युरोपमधून येणार आहेत वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी तिथे आहेत त्यामुळे एक्सपोमध्ये बरंच काही सगळ्यांसाठी आहे अहिल्यानगरमधल्या उद्योगाला काय आव्हान करावं अहिल्यानगरमधल्या उद्योजकांना मी आवाहन करेल की आज एमई ए चॅप्टर चोजणी झालेली आहे तर एमए चॅप्टरचे मेंबर व्हा आणि मराठा कम्युनिटी बिझनेस कम्युनिटी या टाईगलाईनवरती आपल्याला काम करायचं आहे इथे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधले खूप लोक आहेत तर पुन्हा असेल पुणे असेल किंवा इतर जे मॅन्युफॅक्चरिंग तर आयटो क्लस्टर एक हब आहे तुम त्यामुळे तुम्ही तिथे तिथल्या पुण्याशी तुमचा कनेक्ट हा पाहिजेच आहे त्याचबरोबर इतर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये मराठा कम्युनिटीत लोक एकत्र येऊन काही नवीन मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर चालू करू शकतात का अशा प्रकारचं ब्रेन स्टॉमिंग आपण करायला पाहिजे या सगळ्याची सुरुवात कुठेतरी ट्रेडमीटमधनं होते तो ट्रेडमीट आम्ही अरेंज करणार आहोत त्यामुळे अहिल्यानगरमधल्या जास्तीत जास्त उद्योजकांनी अशा एक्सपोमध्ये भाग घ्यावा आणि त्यांचा पुण्यामध्ये आम्ही वाट बघत आहोत यावेळी नगर येथील हॉटेल व्यावसायिक आणि वक्ते नवनाथ धुमाळ कोपरगाव येथील बांधकाम व्यावसायिक सोनवणे एमआयडीसी आम्ही संघटनेचे अध्यक्ष जयद्रथ खाकाळ यांची भाषणं झाली नगर शाखेचे मुख्य समन्वयक व्यावसायिक किशोर मरकड टीमचे समन्वयक राकेश गोड संदेश मगर विनोद मगर यांनी एक्स्पोच्या संदर्भातील माहिती दिली तर आभार समन्वयक सुधीर लांडगे यांनी मानले आणि सूत्रसंचालन प्रियंका शेळके यांनी केलं या कार्यक्रमासाठी पुणे येथील समन्वयक विश्वजित काकडे ज्येष्ठ उद्योजक चंद्रकांत गाडे सुमित सोनवणे संग्राम मोटे मनोज शिंदे विजय रेपाळे महेश धुमाळ यांनी विशेष परिश्रम घेतले यावेळी मराठा समाजातील अनेक उद्योजक व्यावसायिक मोठ्या संख्येनं हजर होते शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर